संत भडकंबे,
आपण कुठून आलास? आपलं नाव काय?
वाळवा तालुका, सांगली जिल्हा, राहणार भडकंबे, शिवाजीनगर. माझं नाव सुलोचना चव्हाण.
या भक्तीत येण्याआधी आपण कोणत्या देवी देवतांची भक्ती करत होता?
ह्या भक्तीत येण्याआधी मी सगळ्या देवांची भक्ती करायची, तेहतीस कोटी देवांची प्रार्थना करायची. मला मानसिक त्रास, इतर गोष्टी कुठल्याच सहकार्य होत नव्हते. त्रासच व्हायचा सारखा, मुलांचा त्रास ऐकायला यायचं सारखं. मला जे चिंतेनं दूर होतो की असं मला स्वतः वाटायचं की स्वतःच आत्महत्या करावं. एवढी मिळगत, एवढं बरकत, यश असून काय उपयोग आहे जगायला. म्हणून मी स्वतः असं विचार केला आणि सगळं प्रार्थना केलं. मी शेवटला परमेश्वराचं नाव घ्यायचं. मला एक दोन तीन वर्षे असं म्हणजे वयस वगैरे खाल्ली की त्रास व्हायचा.
आपण कुठल्या कुठल्या देवीची किंवा देवतांची भक्ती करत होता?
आता माझी पहिली देवी म्हणजे मी यल्लमा दिवशी लग्न केलं, जुलवा लावला, मोती बांधले, परत सातीआसरा आल्या, म्हाकूबाई आली, सगळे देव महान हनुमानाचा उपास होता. सगळ्या देवांची उपासना करायची, काय खायची नाही, कुणाच्या घरचं खायचं नाही. असं इतकं कठोर तपश्चर्या करून सुद्धा माझ्या स्वतःच्या शरीराचा त्रासही बंद होत नव्हता. गुडघ्यांचा, सगळ्या गोष्टीचा, थायरॉईडचा असं काय त्रास होत होता की मला सांगायला कमीच वाटेल इतकं मला त्रास होत होता. त्या सगळ्या गोष्टी मी दोन महिने झाले रामपाल महाराजांची दीक्षा घेतल्यापासून मी एकदम आनंदात सुखी आहे. सर्व काय खातोय, मला साखरेचा त्रास होता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात.
या रामपालजी महाराजांच्या भक्तीत यायच्या आधी आपण वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा करत होता, तरीसुद्धा वेगवेगळे संकट आपल्यावर येत होते.
होय हो होय हं.
आपले थायरॉईडचा त्रास होता, गुडघेदुखीचा त्रास होता, आपल्या मुलांची चिंता होती किंवा घरातले आर्थिक एवढी परिस्थिती चांगली असूनसुद्धा आपल्याला वारंवार आत्महत्या करण्याइतपत आपणाला मानसिकता बिघडलेली होती.
इथं इथपर्यंत. होय.
आणि अशा अवस्थेमध्ये मग आपणाला ही रामपालजी महाराजांचं ज्ञान किंवा ही भक्ती आपणाला कशी कळली?
माझी एक मैत्रीण आहे शेजारी, शीतल पाटील हिचं नाव आहे. तिच्याकडे मी मोबाईलवर करंट पाठवायला निघालो होतो मुलगीला मुंबईला. तर असे का व्हायला लागलाय, काय तुम्हाला त्रास होतोय, असं का ठकलाय? मी म्हटलं मला अशा गोष्टी त्रास होतात की मला कशातच मन लागत नाही. रात्रीचं मी साडेतीनला बाहेर येणार आणि मनाला विचार वेगळाच करायची आणि मनाला असं वाटायचे की मी जर काही केलं तर माझ्या मुलाशी कोण बघणार, मागं कोण नाही आहे. हा विचार करून मला मनाला संकोप लय वाटायचा. परत तिनं त्या दिवशी सांगितलं, मग मी दुसऱ्या दिवशी तिच्याकडं तोंडी ज्ञान चर्चा घेतली आणि त्यांचे दीर एक आहेत महाराज, ते असेच आहेत, दीक्षा घेतलेले आहेत, त्यांच्या बी ज्ञानचर्चा घेतली. तिसऱ्या दिवशी मला परमात्माचा डायरेक्ट मेसेज आला. मी दीक्षा घेतली तेव्हापासून मी व्यवस्थित आहे, खातोय पितोय, मला काही त्रास नाही.
आपण हे नाम रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली. या दीक्षा घेतल्यानंतर आपणाला जे पहिले होणारे त्रास काय कमी झाले का, किंवा आपणाला या भक्तीमधला काय असा अनुभव आला की तुम्ही ह्या भक्तीमध्ये हेच परमेश्वर आहे असं सांगता?
ह्या भक्तीमध्ये या घेतल्यापासून माझ्या मुलीचं आनंदाचे शब्द येतात, ती आनंदी राहत्या. परत मी आनंदी आहे, मला काही कसली चिंता वाटत नाही, खूप आनंद वाटतो. आणि माझी मुलं व्यवस्थित फोन बिन करतात, मला खूप आनंद वाटतो. ह्याच्यापेक्षा मला काय जास्ती सांगायचं नाही आता.
एखाद्याला जर या भक्तीमध्ये यायचं असेल किंवा एखाद्याला ही भक्ती स्वीकारायची असेल, ज्ञान करून घ्यायचं असेल तर ते कशी दीक्षा घेऊ शकतात?
ती दीक्षा संत रामपाल महाराज म्हणून सगळीकडे महाराष्ट्रात, देशात गाजल्यात. या देशात त्यांचे पाचशे आश्रम आहेत आणि त्यांची दीक्षा घेतली ती खरंच जगाची वाली आहेत हे अजून कुणाला माहीत नव्हतं. आम्हाला सुद्धा आत्ता माहीत पडलं. आम्हाला जर लवकर माहिती असतं तर आम्ही लवकरच नामदीक्षा घेऊन सुरक्षित झालो असतो.
धन्यवाद.
धन्यवाद. सत्य.